श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनी कशा आहेत सगळे तुम्ही तुम्हीही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका चला तर आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूयात कोणाला श्रीमंत व्हायचं नाही असं म्हणतात की महालक्ष्मी धनाची देवी आहे असं म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही जीवनात सदैव सुख शांती राहते देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर वाढीबरोबरच माणसाचा मान सन्मानही वाढतो अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला जर पैसे मिळण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभ चिन्ह दिसू लागतात जर तुम्हालाही असे काही चिन्ह दिसले तर समजून घ्या की तुमच्यासोबत काहीतरी चांगलं घडणार आहे चला तर्या बंदल पहले लक्षन। पहले लक्षन तर या चिन्हांबद्दल जाणून घेऊया पहिले लक्षण पहिले लक्षण म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या वर्तूल बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळेल जर त्यांनी त्यांचे घर केले तर मग ते एक शुभ आहे हे एक लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित करा मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहत जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल किंवा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी पीटोतणे सुरू करा असे केल्याने तुमच्या देवाला कलेल की तुमच्यापर्यंत संकेत पोचला आहे मग मुंग्या आपोआप परत येतील दुसरा संकेत जरी पक्ष्यांना आपली घरटी झाडाच्या डाळीवरच बनवायला आवडत असली तरी आजच्या काळात जागेअभावी पक्षी घराच्या खिडक्या आकाशकंदील इत्यादी ठिकाणे घरटी बनवतात असे अनेकदा दिसून येते अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोळे आपल्या घरी बनवतात तुम्हाला माहीत आहे का की घरात कोणाचे घरटे असणे किंवा पक्षाचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देतात वास्तुशास्त्रात पक्षी किंवा किटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्ह सांगितली जर तुमच्या घरात एखाद्याने किंवा पक्षाने घरटे बनवले तर जाणून घ्या ते तुमच्यासाठी शुभ आहे तिसरे संकेत तिसरे लक्षण म्हणजे सहसा जेव्हा आपले हात पाय खासतात म्हणजे हातापायांना खाज येते तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की हा पायांना खाज येण्यामागे काही शुभ अशुभ चिन्हे दडलेली असतात तथापि याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाही परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शास्त्रामध्ये महत्वाची माहिती देण्यात आली आहे या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगतात की धन लाभ होणार आहे चला जाणून घेऊया कोणता हात खा देण्यासाठी शुभ आहे जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर ते शुभ लक्षण आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते हाताला खाज येणे हे धन लाभाचे लक्षण आहे हा धन लाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की अच्छे दिन येणार आहेत चौथा संकेत जर स्वप्नामध्ये झाडू घुबड बासरी हत्ती मंगूस शंख नाग गुलाब तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे पाचवा संकेत असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंकाचा आवाज आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे सहावा संकेत घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे लक्षण आहे सातवा संकेत घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते घुबड्याबाबत आपल्याला समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत घुबडाला रात्रीचा राजा म्हटले जाते शकुणशास्त्रानुसार घुबट दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते जसे की तुम्हाला प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसला तर ते धन मिळण्याचे संकेत आहे तर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते यामुळे घराची प्रगती थांबू शकते आठवा संकेत जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर ते तुम्हाला खूप पैसे मिळतील माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे नववा संकेत जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो आणि लगातार असे दृश्य तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहेत जर तुम्हाला पहाटे कुणीतरी घर जाडताना दिसले तर हा असा संकेत आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात लवकरच दहावा संकेत सामान्यतः लोकांना घरामध्ये पाय दिसली की लगेच ती पळून लावणे सुरू होते खूप कमी लोकांना हे माहीत आहे की घरात पाळ दिसणे शुभ मानले जाते खास करून जर तुम्हाला पाळघराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असतील कारण ते तुम्हाला चमत्कारी परिणाम देईल मान्यतेनुसार सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि हकडून देतात पण आम्ही तुम्हाला इथे सांगतो की अचानक पाळ दिसणे खूप शुभ मानले जाते जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे असेही म्हटले जाते की जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर त्या घरातील प्रगतीचे लक्षण आहे तसंच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे स्वप्न पाहणे हे एक सामान्य प्रक्रिया आहे बरेच लोक स्वप्न पाहतात विशेषत लोकांना रात्री जास्त स्वप्न पडतात काही स्वप्ने वाईट असतात काही स्वप्ने चांगली असतात आणि काही खूप भीतीदायक असतात जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले असेल तर ते खूप चांगले लक्षण आहे हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्व आहे झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांची संबंध आहे जर तुम्हालाही असे स्वप्न दिसले तर हे देखील एक लक्षण आहे की तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहेत स्वामी भक्तांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया आम्हाला कमेंट करून सांगा अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती घंटी दाबायला विसरू नका जेणेकरून आम्ही जेव्हा व्हिडिओ टाकू तेव्हा सर्वात पहिला तुमच्यापर्यंत येऊन पोचेल श्री स्वामी समर्थ